परवा या जिल्ह्याचे वाचाळ पालकमंत्री तानाजी सावंत यांनी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर व माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्याविषयी अत्यंत अपशब्द वापरले. त्या शब्दांचा आम्ही या ठिकाणी शिवसेना धाराशिवच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आपण बघतो की तानाजी सावंत हे कोविडच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कधी फिरकले नाहीत. त्यांना सध्या सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे, परंतु या जिल्ह्यातील जनता या तानाजी सावंतचा सत्तेचा माज असेल, पैशाचा माज असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा हा माज उतरल्याशिवाय या जिल्ह्यातील शिवसैनिक, या जिल्ह्यातील शिवसैनिक नागरिक स्वस्थ बसणार नाहीत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागणार आहे.
काय केलं?
काय आंदोलन केलं आपण?
आज आम्ही या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलेलं आहे.